आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. नमस्कार, Maharashtra Police News चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या विद्यमानाने अरिहंत भारत गॅस एजन्सी Somji Kondwa येथे भारत पेट्रोलियमने ग्राहकांसाठी दहा केजीचा सिलेंडर उपलब्ध करून दिलेला आहे. अरिहंत भारत गॅस एजन्सी ग्राहकास आम्ही छोटीशी माहिती उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये कुठल्याही ग्राहकाची फसवणूक होऊ नये यामुळे हा भारत पेट्रोलियमने ग्राहकांसाठी सिलेंडर पारदर्शक असणार आहे. आज आपण पाहताय ग्राहकांची वेळोवेळी फसवणूक होत असते आणि फसवणूक होत असताना ग्राहक अनेक वेळा तक्रार करत असतात. यामुळे भारत पेट्रोलियमने कुठल्याही ग्राहकांची फसवणूक होऊ नये, ग्राहकांना चांगली सुविधा मिळावी यासाठी भारत पेट्रोलियमने हा उपक्रम राबवलेला आहे. दहा केजीचा सिलेंडर, यामध्ये किती किलो सिलेंडर शिल्लक आहे, किती संपला आहे याची सर्व माहिती या सिलेंडरच्या समोर ग्राहकाला समजून येईल आणि ग्राहकाची फसवणूक होणार नाही याची काळजी एजन्सीने घेतलेली आहे. या सिलेंडरमध्ये ज्वलनशील पदार्थ असल्यामुळे कंपनीने हा सिलेंडर स्फोट होऊ नये म्हणून हा सिलेंडर दहा किलोचा घरगुती असून कुणीही कधीही सहजपणे उचलू शकतात. हा सिलेंडर अरिहंत गॅस एजन्सीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तरी सर्व ग्राहकांनी सोमजीतील अरिहंत गॅस एजन्सीशी संपर्क साधावा असे आवाहन एजन्सीचे मालक भरत शेठ जैन तसेच एजन्सीचे मॅनेजर श्रीराम विष्णुई यांनी सर्व ग्राहकांना आवाहन केले आहे की तात्काळ एजन्सी संपर्क साधून आपला सिलेंडर बुक करावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आज अरिहंत भारत गॅस एजन्सीला नया भारत का नया सिलेंडर हे भारत पेट्रोलियमने या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. या संदर्भात आपण काय माहिती सांगणार आहे?
भारत गॅस सिलेंडर हा खूप वर्षापासून सुविधा देतोय आपल्या सगळ्यांना, पण कंपनीने आता हा सिलेंडर लॉन्च केलेला आहे. ह्यामध्ये तीन फायदे आहेत. एक फायदा म्हणजे आपला लिकेज खूप प्रमाणात थांबलेला आहे, कारण की ॲक्सिडेंट तुम्ही बघत असाल, खूप जागी ॲक्सिडेंट चालू आहेत. त्यामध्ये हा सिलेंडर टेन के जीचा फक्त दिला आहे कंपनीने आपल्याला. का? कारण की यामध्ये तुम्हाला अं, तुमची गॅसची संख्या म्हणजे गॅस किती किलो आहे ते तुम्हाला दिसेल याच्यामध्ये. दुसरा आहे, याचा वेट कमी आहे, तुम्ही उचलायला तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही आहे.
ह्या सिलेंडरची मग किती किलोचा सिलेंडर आहे?
हा टेन के जीचा सिलेंडर आहे. याचा रेट आहे सहाशे तेरा रुपये. जो आपला चौदा किलोचा यायचा त्याचा आठशे छप्पन रुपये रेट होता, याचा सहाशे तेरा रुपये. कंपनीने रेट वाईज सेम ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही केलेलं आहे. फक्त तुम्हाला हा सिलेंडर चेंज करण्यासाठी ऑफिसला संपर्क साधायचा आहे. ऑफिसचे कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही फोन करू शकता.
हा सिलेंडरची बुकिंग कधीपासून चालू करणार आहात आपण?
जसं कस्टमर आपल्याकडे येणार, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपण बुकिंग चालू केलेली आहे.
आता कस्टमरला तुम्ही अ, अरिहंत अ, भारत गॅस एजन्सीच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहेत?
कस्टमरला आम्ही हे सांगू की लवकरात लवकर तुम्ही भारत गॅस सिलेंडर हा चेंज करून घ्यावं, कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप फायदा आहे. कारण की तुमच्या घरात लिकेज होणार नाही, लिकेजची पूर्ण संभावना कमी झालेली आहे याच्यामुळे. आणि हा सिलेंडर ब्लास्टमध्ये फुटत नाही. पूर्ण हा चेक करून आलेला सिलेंडर आहे. यामुळं तुम्हाला कुठल्याही घरात प्रॉब्लेम येऊ नाही शकत.
आज आपल्या भारत गॅस एजन्सीनं या ठिकाणी सिलेंडर आपण अ, नया नया भारत का नया सिलेंडर हे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनने या ठिकाणी उपलब्ध ग्राहकासाठी करून दिले आहे. तर या ग्राहकांना असा काय फायदा होणार आहे की हा अ, भारत पेट्रोलियमने हा ग्राहकांसाठी सेवा उपलब्ध करून दिलेली आहे, याबद्दल आपल्याला काय सांगणार आहे ग्राहकांना?
अं, ग्राहकांना मी एक सांगू इच्छितो, कारण की आत्ता तुम्ही बघत असाल, पुण्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप जास्त ॲक्सिडेंट होतात आहे. कारण की सिलेंडर ब्लास्ट होतो, कुठं घरामध्ये काय आग लागली तर त्यामध्ये जीवितहानी होण्याचे खूप चान्सेस आहेत. त्यामुळं कंपनीने हा सिलेंडर असा काढला आहे की हा ब्लास्ट होणारच नाही. शंभर टक्के हा ब्लास्ट होत नाही, कारण की यामध्ये कसं आहे, जे मटेरियल वापरलेलं आहे खूप हेवी हेवी मटेरियल वापरलेलं आहे, त्यामुळं हा ब्लास्ट होणार नाही आहे. प्लस यामध्ये तुम्हाला सिलेंडर किती राहिला आहे तेही तुम्हाला दिसणार आहे. प्लस तुम्हाला वेट टेन के जी आलेला आहे.
यामध्ये ग्राहकांना सिलेंडरची किंमत काय या ठिकाणी आपण अ, भारत पेट्रोलियमच्या माध्यमातून किंवा अरिहंत अ, भारत गॅस एजन्सीच्या माध्यमातून आपण ग्राहकांना किंमत जर सांगितली तर अ, थोडी अ, बरं होईल.
अ, जो आपला चौदा पॉईंट दोन किलोचा आहे, त्यामध्ये आठशे छप्पन्न रुपये हा रेट आहे. जो आत्ता नवीन कंपनीने लॉन्च केला आहे, त्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे तेरा रुपये हा रेट असणार आहे.
ग्राहकांना काय आवाहन करणार आहे?
ग्राहकांना आम्ही हेच आवाहन करू की लवकरात लवकर तुम्ही कंपनी, आपली जवळची जी पण एजन्सी असेल, अरिहंत गॅस एजन्सीला भेट द्यावी. लवकरात लवकर हा सिलेंडर चेंज करून घ्यावं, कारण की ह्याची सुविधा एवढी फास्ट झालेली आहे. ऑल ओव्हर पुण्यामध्ये पहिला सिलेंडर आपणच दिलेला आहे कस्टमरांना आणि याचे कनेक्शन पण खूप स्वस्त करून दिलेले आहे.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे.